पुरंदर तालुक्यात प्रस्तावित असलेल्या विमानतळासाठी तेथील जमिनींचा सरकारकडून सर्वे होतोय. मात्र या सर्वेला बाधित गावातील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला. या दरम्यान पोलीस आणि गावकऱ्यांमध्ये संघर्ष झाला. यावेळी पोलिसांनी लाठी हल्ला केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला. तेथील एका महिलेचा यात मृत्यू झाल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. सोमवारी बारामतीच्या खासदार Supriya Sule यांनी पुरंदरच्या कुंभारवळणा जाऊन येथील नागरिकांचे म्हणणं ऐकून घेतले. पोलिसांनी बळाचा वापर करून शेतकऱ्यांचे आंदोलन कसे चिरडून टाकले याचे कथन शेकडो शेतकऱ्यांनी Supriya Sule यांच्यासमोर केलं. पोलिसांनी लाठी हल्ला केल्याने अनेक शेतकरी जखमी झालेत. पोलिसांनी मारल्याने अंगावर उमटलेले व्रण शेतकऱ्यांनी Supriya Sule यांना दाखवले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे जाऊन मी संबंधित पोलिसांची चौकशीची मागणी करणार आहे असं Supriya Sule म्हणाल्या. तत्पूर्वी पुरंदरच्या विमानतळ भूसंपादन विरोधी मेळाव्यात शेतकऱ्यांनी Supriya Sule यांच्यावर त्यांच्यासमोरच आरोप केला. उद्याच्या वाडीत Supriya Sule यांची एकशे वीस एकर जमीन असल्याची चर्चा आहे असे गावकरी म्हणाले. त्यावर माझी जमीन असल्याचे पुरावे दाखवे असे ओपन चॅलेंज Supriya Sule यांनी दिले. नाव असल्याचे दाखवले तर कोऱ्या कागदावर सही द्यायची तयारी आहे असेही Supriya Sule म्हणाल्या. बारामती लोकसभा मतदारसंघातील पुरंदर तालुक्यातील कुंभारवळण येथे झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे. शासनाने नागरिकांच्या भावना समजावून घेऊन योग्य ती पावले उचलणे आवश्यक होते, परंतु तेथे बळाचा वापर करण्यात आला. ही बाब निश्चितच अतिशय दुःखद आहे. या घटनेत येथील नागरिक जखमी झाले ही बाब अतिशय वेदनादायी आणि अस्वस्थ करणारी आहे. शासनाने जनतेच्या भावना लक्षात घेऊन संयम व संवेदनशीलता दाखविणे आवश्यक होते. आम्ही सर्वजण या घटनेचा निषेध करतो. शासनाला आव्हान आहे की कृपया आपण हा विषय संवेदनशीलतेने हाताळावा.